नमस्कार, माझे नाव भैरवी चव्हाण. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मत्ते. माझ्या पुस्तकाचे नाव पोपट आणि मांजर. या पुस्तकाचे लेखक आहे भारुजी काजी. पोपट आणि मांजर या दोन्हींची मस्ती करायचे. हे दोघे मस्ती करायचे. हे दोन्ही जंगलात फिरायला जायचे व सोबत जेवण करायचे. हे दोघे संघ खेळायचे. एकदा मांजरीला एक उंदीर सापडला. ती उंदीरामागे धावली. पोपट घाबरून पळून गेला. धन्यवाद.